नमस्कार माता बंधूंनी भगिनी मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर बघा हे आहेत नितीन आणि ते आहेत बघा सचिन गावडे, जरा मरकुरी इकडं आहे. तर हे भाऊ भाऊ बघा आमच्या गल्लीत बोर मारायला लागल्यात. तर आता इथं सगळी बोर मारणारी त्या तिथं गाडी पण आता बघा हे मटेरियल वज्जा आणायला लागल्यात. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. या इथं बघा हे मोठंच्या मोठं एक मशीन आहे. आता इथं वर तर आणून ठेवलं त्यात. आणि ही दोघं भाऊ मित्रांनी बघा हे अनेक काय मशीन आणल्यात, हे काय कटर म्हणतात वाटतं. आणि आता बघा इथं सगळी फि फिटिंग चालू आहे, म्हणजे जोडाप चालू आहे. आणि आता हे एक चौकोन मशीन आहे. आता हे बघा ह्यात हे होलमध्ये घातलं, होलमध्ये घातलं हे. आणि हे बघा ही सगळी कामगार आहेत ट्रकवरची. आता फिटिंग करायला लागल्यात. आता थोड्या थोड्या बोरची गाडी चालू होईल. बोरची गाडी चालू झाली की तुम्हाला तो पुढचा व्हिडिओ पण दाखवतो. आता बघा मित्रांनो ट्रक चालू झाला आहे आणि ट्रकचा आवाज भरपूर आहे. आणि आता बघा हे यांचं हॅमर जोडायला लागल्यात बघा, या होलमध्ये आता हॅमर घालणार. मी पण ह्यो पहिलाच व्हिडिओ बनवतोय, पहिल्यांदा मी सुद्धा बघतोय कशा पद्धतीनं हे बोरचं मशीन असतं हे. प्लेट घालतात बघा वर, हायड्रोलिक पद्धतीनं खाली यायला लागले आता ते. आणि बघा आता हे चालू झालं बघा हे. आता पूजा अर्चना सगळी झाल्या मित्रांनो. आणि ते बघा आमच्या गल्लीतली सगळी मंडळी जमल्यात.
पुन्हा कर भरपूर पुन्हा कर.
आता बघा ड्रिलिंग चालू होतं मित्रांनो थोड्याच वेळात. आता हॅमर चालू झालाय. आता बघा मित्रांनो पहिली पाईप लावली आता, आणि आता ही पाईप बघा अशी खाली जाते आता.
आता बघा मित्रांनो, दुसरी पाईप आणल्या. तर आता हॅमर यात येत आहे आणि आता बघा अशी पाईप जोडली जाते त्यात. आणि आता दुसरी पाईपचं ड्रिलिंग चालू होतंय बघा. आणि माती जास्त धुळा जास्त उडू नये म्हणून पोतं सुद्धा टाकतात बघा. दुसऱ्या पाईपाला मित्रांनो पाण्याचं हे लागलंय बघूया आता किती फुटावर पाणी लागतंय. आता बघा मित्रांनो, ही पाईप घातली घाल जमिनीत घालणार आहेत आणि ही पाईप ह्याच्यासाठी घालतात की बाकीची ही जमीन जी आहे तर हादरू नये ह्यासाठी घालतात. आता बघा ही पाईप या आतमध्ये घालणार. आता त्यांनी दोन पाईपा घातल्या होत्या आणि ते दोन पाईपा या दहा फुटाच्या आहेत. आणि आता त्याच्यानंतर ही प्लास्टिकची पाईप घालून ही पाईप आत जमिनीत जाणार बघा. आता हे साडे दहा फुटाची पाईप आहे आणि जिथं आपण पॉईंट पॉईंट दाखवला आहे त्या पॉईंटवर इथे पाईप घालणार. आणि पाईप घातल्या घातल्यानंतर जमीन हादरायचं थोडं प्रमाण कमी होतंय, ह्यासाठी पाईप घातले जातात. तर अशा पद्धतीनं प्रेस करून त्या पाईपला वरनं बडवलं जातंय आणि मग ती प्लास्टिकची पाईप जमिनीत जात्या. आणि मग आता परत याला बघा बारक्या त्या पायपा हॅमर जोडणार. त्या तिकडे बघा मित्रांनो, <clears throat> bore मारायचं काम चालू आहे. आणि इथं हे आपले भैया स्वयंपाक करायला लागल्यात. तर क्या क्या बनाने वाले हो सब्जी में अभी?
अरे बनाने वाले बैगन, शिमला मिर्चा, बड़ी
बैंगन और
शिमला मिर्चा, आलू आलू
तर मित्रांनो वांगी, शिमला मिरची, बटाटो, आ, ये ये क्या है ये?
बरी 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 बरी.
हाँ छोला छोले बोलते इसको. हे बरी बरी असं काय तर म्हणा लागल्यात मित्रांनो. आणि आता आमटी करायला लागल्यात बघा इने. आणि पातेल्यात बघा इथं कांदा भाजून घ्यायला लागल्यात आता.
आता बघा या तिने वांगी, टम डबू मिरची आणि बटाटू घालून सगळं मिक्स करून घ्यायला लागला बघा, हलवून घ्यायला लागल्या सगळं. इसमें ये भी डालने वाले हो गया. आणि ह्याच वांग्याच्या ह्याच्यात बघा हे काय हरभऱ्यासारखं काहीतरी दिसायला लागलंय, ते पण आता घालून त्याने हलवून मिक्स करून घेणार. तर बघा मित्रांनो, अशा तऱ्हेने पाण्याचा लोंढा लागलाय बघा आणि भरपूर पाणी लागले. हे बघा इथं पाण्याचा पाट तुम्हाला दाखवतो.
तीन इंची म्हणतो तो.
कमीत कमी तीन इंची पाण्याचा अंदाज आहे मित्रांनो. आणि बघा काया दगडात पाणी लागलंय आणि अशा तऱ्हेने हॅलो इच्छा पूर्ण झाली. आणि पाण्याचा पाट बघा, तुम्हाला लोंढा दाखवतो मित्रांनो. हॅलो बघा किती भरपूर पाणी चाललंय. आणि हे भाऊ सुद्धा बघा हसायला लागल्यात. लग गया पाणी. बास बास, आता तुम्हाला नंतर पाणी उडत्याला दाखवतो मित्रांनो, दुसरी पाईप बदलली की. तर बघा मित्रांनो, पाण्याचा लोंढा असा कसा यायला लागलाय. पाच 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 पाणी पडायला लागलंय. हा बघा, हा बघा पाणी दाखवतो बघा. बघा हे पाण्याची चिळांनी बघा मित्रांनो, भरपूर पाणी लागलंय इथं. आणि अशा तऱ्हेने इच्छा पूर्ण झालेली आहे मित्रांनो पाणी लागण्याची. अशा तऱ्हेने बघा मित्रांनो पाणी भरपूर लागले आणि इथं सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे बघा. आणि बघा पाण्याचा पाट किती चाललाय असा बार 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 बार. आणि बघा पाट बघा ह्यो किती भरून चाललाय बघा मित्रांनो. ह्यो इथं बघा पाणी भरपूर असं पाणी लागलंय. आणि इथे सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघा बघा पाणी कसं उडायला लागलंय बघा हे.
हा बघा पाणी कसं उडतंय. आणि इथं सगळ्यांच्या चेहऱ्यावर असा आनंद उभारलाय मित्रांनो, आनंद झालाय सगळ्यांनी पाणी लागल्याबद्दल. तर पाणी लागणं हे शेवटी नशिबाचं सुद्धा लय मोठं काम असतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आता माझा मी व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.